लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी अवघा एकच दिवस शिल्लक असताना गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत मार्गावरील रस्त्यांवर खड्डे पडले असल्यानं हे खड्डे बुजवण्यासाठी शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी गणरायाचा मुखवटा घालून पाण्यात बसून मनपाच्या विरोधात आंदोलन केलंय. सामाजिक कार्यकर्त्यांच्या या आंदोलनानंतर मनपा प्रशासन खड्डे बुजवण्यासाठी हालचाल करणार का हे बघणं आता यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. धुळे शहरात अनेक लहान मोठ्या मंडळांनी मोठ्या उत्साहात गणरायाची स्थापना केली आहे. मात्र गणरायाच्या आगमनापूर्वीच खड्डे बुजवण्याची घोषणा मनपाने केली होती. मात्र आगमन सोहळा उलटून विसर्जन सोहळ्याला अवघा एक दिवस बाकी असताना शहरातील सर्वच प्रमुख मार्गांवर तसेच मिरवणूक रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. यामुळे संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत गणरायाचा मुखवटा घालत खड्ड्यांमध्ये पाण्यात बसून मनपाच्या विरोधात आंदोलन केलं आहे.
आज आम्ही गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आहे. एक अभिनव आंदोलन आज धुळे महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं, कारण उद्या विसर्जन आहे. गणेश विसर्जन असल्यामुळे गणेश विसर्जनाच्या मार्गामध्ये सर्व मार्गांमध्ये खड्डे असल्यामुळे महापालिकेने अद्यापही ते बुजवलेलं नाही. म्हणून हे आंदोलन आम्ही महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलं. हे जे आंदोलन आहे, संजय बगदे आमचे यांच्या अभिनव आंदोलन आहे, त्यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साकार केलं. एक प्रतिकात्मक गणेश आम्ही या ठिकाणी उभा केलेले आहेत की त्यांना त्या गणेशाला उद्या कशी अडचण होणार आहे विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हे दाखवण्यासाठी आणि हे महापालिकेने खड्डे त्वरित बुजावे यासाठी हे आजचं महानगर संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन होतं. महापालिका प्रशासनाला विनंती आहे, कारण यावर्षी मोठ्या मोठ्या मूर्त्या धुळे शहरामध्ये गणेश मंडळांनी बसवलेल्या आहे आणि हे जर खड्डे नाही बुजवले आणि जर ते एखाद्या मूर्तीच्या खड्ड्यांमध्ये बॅलन्स जाऊन काही दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार धुळे महानगरपालिका असेल, हे त्यांनी याची नोंद घ्यावी. आणि अशी मोठी दुर्घटना घडली तर आम्ही संघर्ष समितीच्या वतीने महापालिकेविरोधामध्ये न्यायालयात जाऊ.
Bureau report, Lumbini News, Dhule.